त्यांच्या गोट्यातल्या त्याच्या गाईच्या गरजा वेगळ्या आहेत, आपल्या गोट्यातल्या गरजा वेगळ्या आहेत. तर जो सर्वप्रथम breeding करायची आहे, ज्याला ज्याला थोडीफार सुधारणा करायची आहे गाईच्या अनुवंशिकतेत होणाऱ्या कालवडीत, तर त्यांना सहज साधं सोपं दूध वाढ पहिली गोष्ट त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. तर तिथं breeding म्हणजे काय, तर आपल्याकडे एक जी गाय आहे त्या गाईमध्ये ज्या काही कमजोरी आहेत, समजा तिचं दूध कमी असेल, तिचं बॉडी वेट कमी असेल किंवा जास्त असेल, किंवा तिचं कासेची रचना जी आहे ती ढिली कास आहे, समजा खाली अशी लोंबकळती कास आहे, किंवा तिचा कलर असेल, व्यवस्थित राहताना उभी राहताना असं पायांचं स्ट्रेट नसतील, समजा लेग स्कोर आपण म्हणतो, तसं जे काही आहे तिच्या चुका त्या सुधारण्याची परत एकदा आपल्याला मिळालेली संधी म्हणजे breeding.
लोंबकळती कासा. तर शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. तर नमस्कार सर.
नमस्कार. हा, मी गजानन नवनाथ शेवाळे, मुक्काम पोस्ट शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथील दूध उत्पादक आहे. आणि सर्वप्रथम मी आपले काळेसाहेब तुमचे आभार मानतो की तुम्ही यापूर्वी पण 3-4 वेळा आपल्या फार्मला व्हिजिट केली आणि तुमचे जे काही व्ह्युअर्स असतील त्यांनी पाहून काही कमेंटमध्ये काही सूचना केल्या होत्या मला, तर त्या चांगल्या चांगल्या सूचना होत्या. त्याचाही मी <clears throat> म्हणजे त्यांचा सल्ला जो आहे तो मी विचारात घेऊन मी माझ्या गोठ्यात आणखी सुधारणा करण्यास मला संधी त्यानिमित्त मिळत आहे. त्यामुळं मी सर्व तुमचे व्ह्युअर्सचे आणि तुमचे परत एकदा आभार मानतो की तुम्ही आपल्या गोठ्याला आले.
आता सर, जे कोणी नवीन शेतकरी मित्र आहेत त्यांना सर्वात प्राधान्य त्यांच्या शेडवर देणं आहे ते ब्रीड सिलेक्शनसाठी. त्यानंतर आपल्या जे breedingवरती काम करण्याबरोबरच जे आपलं चारा नियोजन आहे ते पण खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगानं आपण पहिल्यांदा असं ह्या विषयावर चर्चा करू की आपण breedingवरती काम कसं करायचं आहे, त्याबद्दल जरा थोडी माहिती सांगा.
हो, पण <clears throat> तुम्ही म्हणताय एकदम बरोबर आहे. दूध व्यवसाय म्हणलं की एक जे काही 3 पिलर मुख्य समजले जाते ते म्हणजे breeding, feeding आणि मॅनेजमेंट.
मॅनेज.
हा त्यातला पहिला पार्ट येतो तो समजा breedingचा आपण घेऊ. तर breeding म्हणजे अनुवंशिक सुधारणा पहिली गोष्ट. तर फक्त आपण breeding म्हणजे फक्त सिमेंट टाकणे हे नाही, तर माझ्या मते breeding म्हणजे सुधारणा करायची तर सर्वप्रथम आज जे आपला दूध उत्पादक आहे तर त्यानं माझ्या मते सुरुवातीलाच की मानसिकतेत सुधारणा केली पाहिजे, की एक व्यवसाय म्हणून इकडे पाहिलं पाहिजे पहिली गोष्ट. आणि नंतर मग आपण breedingचं बघूया. तर breeding म्हणजे काय, तर आपल्याकडे एक जी गाय आहे त्या गाईमध्ये ज्या काही कमजोरी आहेत, समजा तिचं दूध कमी असेल, तिचं बॉडी वेट कमी असेल किंवा जास्त असेल, किंवा तिचं कासेची रचना जी आहे ती ढिली कास आहे, समजा खाली अशी लोंबकळती कास आहे, किंवा तिचा कलर असेल,
लोंबकळती कासा.
व्यवस्थित राहताना, उभी राहताना असं पायांचं स्ट्रेट नसतील समजा, लेग स्कोर आपण म्हणतो, तसं जे काही आहे तिच्या चुका त्या सुधारण्याची परत एकदा आपल्याला मिळालेली संधी म्हणजे breeding. तर त्याची होणारी पुढची पिढी किंवा होणारी कालवड आपल्याला त्यात सुधारणा करता येते.
म्हणजे त्या गायीपेक्षा उत्कृष्ट पैदास आपल्याला मिळणं गरजेचं.
उत्कृष्ट पैदास करता येते. तर तर इतके म्हणजे तंत्रज्ञान पुढे गेलेले आहे की आपण जसं आपल्या डोळ्यापुढं कालवड आणू तसं म्हणलं तरी आपण तयार करू शकतो. की काळी गाय असेल तर तिला पांढरी कालवड घेऊ शकतो, आपल्याला पांढरा कलर आवडतोय तर. मोठी गाय असेल तर वजन कमीची घेऊ शकतो. जर तिचं दूध 20 लिटर आहे तर 25, 26, 27, 28 लिटर दुधाची कालवड आपण तयार करू शकतो. म्हणजे इतकं breeding तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. तर माझ्या मते ह्याचा वापर सर्वांनीच केला पाहिजे. तर हेच सुधारणा म्हणजे breeding, एवढं साधं सोपं लक्षात घेऊन.
आता नवीन शेतकऱ्यांना आपल्या इथं फक्त सिमेंट स्ट्रॉ चांगले वापरत गेलं तरी अतिशय उत्कृष्ट बदल झाले त्यांना भविष्यात दिसणार आहे.
बदल होतो.
पण सिमेंट सिलेक्शन करताना आता काय काय होतंय, लोक पैशावर जातात बऱ्याच वेळेस. काय काय जण सिमेंट महाग म्हणजे पैदास लय भारी येईल असं, ह्या अनुषंगाने मग कसं सिलेक्शन करावं लागेल सिमेंटचं?
हां, तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आज कसं दूध उत्पादकांना कसं वाटतं की त्यांनी 5,000 रुपये किमतीचं सिमेंटची स्ट्रॉ आणली तर मग नक्कीच चांगली आहे, मग मला पण 5,000 रुपयाची आणावी लागेल.
हम्म. हम्म.
पण त्यांच्या गोट्यातल्या त्याच्या गाईच्या गरजा वेगळ्या आहेत, आपल्या गोट्यातल्या गरजा वेगळ्या आहेत.
हां. हां.
तर जो सर्वप्रथम breeding करायची आहे, ज्याला ज्याला थोडीफार सुधारणा करायची आहे गायीच्या अनुवंशिकतेत होणाऱ्या कालवडीत, तर त्यांना सहज साधं सोपं दूध वाढ पहिली गोष्ट त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे.
हम्म.
तर ते तुम्हाला कोणत्याही इम्पोर्टेड सिमेंटचं, अगदी कोणत्याही कंपनीचं भरलं तरी तुम्हाला त्यात दूध वाढ भेटणार आहे.
हम्म.
त्यामुळं असं नाही काही किमतीवर जाणार की तुम्हाला म्हणजे अक्षरशः एक 100 रुपयाची जरी तुम्ही स्ट्रॉ आणली इम्पोर्टेड बुलच्या सिमेंटची, तरी तुम्हाला निश्चित 5 ते 7-8 लिटर 10 लिटरपर्यंत वाढ देऊ शकते.
हम्म.
त्यामुळे जास्त खर्च करण्याची अशी काही आवश्यकता नाही सुरुवातीच्या ह्याच्यात.
हम्म.
पण नंतर मात्र ज्यांनी पुढच्या जनरेशनमध्ये आणखी त्याच्यात काही सुधारणा पाहिजे, मग अगदी कासेचं आकार असेल तर तो मला एकदम असा फिटिंग पाहिजे, कॉम्पॅक्ट पाहिजे.
ज्यावेळेस पुढच्या जनरेशनमध्ये जायला पण कॉम्पॅक्ट पाहिजे. हां.
जर म्हणजे गायींचे सडे आहेत ते लांब आहेत, ते थोडेसे आखूड करायचे तरी आपण तसे हा हा तसं हा तर ते पण आपण तसे आखूड किंवा लांब पण करू शकतो.
बसताना उठताना त्रास देतात ते. हम्म.
पाठीमागचे सड असतील ते जर असे जुळून असले तर थोडंसं स्क्वेअर पाहिजे असेल आपल्याला तरी आपण थोडेसे ते असे फाकवू शकतो किंवा फाकलेले असले तर जुळवूही शकतो, तसे बुलं आहेत. आणि जर क्वालिटीला प्रोटीन फॅट बसत नसेल तर त्यात इन्क्रीज होणारे पण तसे पण आहेत बुलं आहेत की त्यांचं जर आपण कांडे वापरली तर त्यात पण सुधारणा निश्चित होऊ शकते. जर दुसरी गोष्ट आणखी की आपल्याला शिंग नसणारे म्हणजे कालवडी पाहिजेत, तर तसं पण 70-80% शिंग जाळतो.
हम्म. कारण आपण आता कालवडी झाल्यावर शिंग जाळतोच त्याची,
हा, पण काही लोकांना त्या शिंग जाळण्याचं थोडं म्हणजे त्रासदायक वाटतं किंवा मग ते हा हा वेदना ते काहीला पाहू वाटत नाही समजा, त्यामुळे तसे शिंग राहू देतात.
त्रासदायक वाटतं ते आणि त्या वासराला वेदना वगैरे झाल्या वाटतं.
तर तसे बुल सुद्धा आहेत, इतकं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे.
हम्म, हम्म,
त्यामुळे breeding चा सर्वांनीच विचार केला पाहिजे आणि किमतीवर ह्याच्यावर न राहता चांगल्या तज्ज्ञ व्यक्ती असतील तर त्यांच्याबरोबर चर्चा करून आपल्याला काय पाहिजे ते आपण त्यांना सांगून तसे बुल सिलेक्शन करून घेतले पाहिजेत.
हम्म, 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 हम्म,
तर मी माझ्या गोट्याला आता मी पण इतका अभ्यास करत नाही, ठोकताळा फक्त थोडाफार माहिती आहे मला, थोडंफार पेडिग्री वाचता येते, पण इतकं खोलात मी पण कधी शिरलो नाही आणि तेवढा वेळ पण भेटत नाही आणि सगळ्यांना शक्य पण नाही.
हम्म, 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 हम्म,
तर त्यांनी फक्त बोलकं झालं पाहिजे, तज्ज्ञांशी थोड्या ओळखी वाढवल्या पाहिजेत.
हम्म,
तर माझ्या गोट्यासाठी मी तुम्हाला सांगतो की मला हरीश भाऊ येडे, निलेश भाऊ दहे सर, वामन गायकवाड सर ह्यांना मी विचारतो, न लाजता विचारतो, जे आहे ते आहे.
हम्म, हम्म,
माझी गाई ह्या बुलच्या सिमेंटची आहे, हिचं दूध एवढं आहे आणि माझ्याकडे हे 4 बुलचे कांडे आहेत समजा, तर ह्यातली मी कोणते सिलेक्ट करू?
हम्म. सिमेंट हां. हम्म, हम्म,
तर त्यांना तेवढं सांगितलं की ते त्याच्यावर अभ्यास करून आपल्याला उत्तर देतील की हे तुम्ही योग्य राहील तुम्हाला, मग ते बुलची स्ट्रॉ आपण वापरायची.
हम्म, हम्म. निवडायचं. हम्म, हम्म.
त्यामुळे इतकं काय अवघड नाही, पण आपण तज्ज्ञांच्या संपर्कात आणि त्यांच्याशी बोलल्याशिवाय आपल्याला ह्या गोष्टी कळणार नाहीत.
कळणार नाही. तर मित्रांनो, सिमेंट सिलेक्शन कसं करायचं आणि breeding वरती कामाला सुरुवात ह्या व्हिडिओनंतर बरेच शेतकरी मित्र करतील अशी आशा बाळगतो. आणि ह्या व्हिडिओनंतर आपण चारा नियोजन आणि शेडचं व्यवस्थापन कसं आहे ह्याच्यावरती प्रकाश जर टाकणार आहोत, तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका.